आताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे सैफ अली खानवर हल्ला करणारा अटकेत, तर आरोपीला कासार वडवली हद्दीतून अटक करण्यात आलेली आहे. सज्जद मोहम्मद उर्फ बिजोय दास असं आरोपीचं नाव आहे. तर आरोपीला खार पोलीस ठाण्यात आणण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सैफ अली खान हल्ला प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला कासार वडवली हद्दीतून अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. तर सैफ अली खानवर हल्ला करण्यात आला, मध्यरात्री त्याच्यावर हल्ला करण्यात आला, त्याच्यावर सहा वार करण्यात आले आणि सहा वार पैकी त्याच्यावर दोन असे वार होते ज्याची जखम खोल होती आणि त्यानंतर त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. पोलीस यंत्रणा सतर्क झाली, वीस पथकं तैनात करण्यात आली आणि त्यानंतर आज अखेर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला कासार वडवली हद्दीतून अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्याला खार पोलीस ठाण्यात आणण्यात आलेला आहे. कसून चौकशी त्याची केली जाते. सज्जद मोहम्मद उर्फ बिजोय दास असं या आरोपीचं नाव आहे. तर आरोपीला खार पोलीस ठाण्यात आणण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर अभिनेता सैफ अली खान हल्ल्या प्रकरणी आरोपी बिजोय दास याला वांद्रे पोलीस आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईनंतर अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सैफ अली खान प्रकरणी मुंबई पोलिसांची ही कारवाई आणि त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये खरं तर हा आरोपी अटकेत आलेला आहे. आता सध्या तिथली परिस्थिती काय आहे, ताजा तपशील काय आहे?
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर सैफ अली खान म्हणजे त्याच्यावरती हल्ला झाला होता आणि त्या आरोपीचा शोध जो आहे तो मुंबई पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात घेण्यात आला आणि याचाच धागेदोरे जे आहेत ते ठाण्यातील कासारवडवली पोलीस स्थानकाच्या हद्दीतील हिरानंदना हिरानंदानी भागामध्ये मी आहे आणि हा जंगल परिसर आपण पाहतोय, हा कांदळवनचा परिसर आहे आणि याच कांदळवनच्या परिसरामध्ये आरोपी आहे तो अटक आलेले आहे. खरं तर दीडशेहून अधिक पोलिसांचा फौज फाटा जो आहे तो करण्यात आला आणि जे टॉवर लोकेशन आहे ते टॉवर लोकेशन याच ठिकाणी आरोपीचे मिळाल्यानंतर खरं तर त्या आरोपीच्या मुसक्या ज्या आहेत त्या आवळण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर हिरानंदानी परिसर जो आहे तो उच्चभ्रू सोसायटी मानली जाते, त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात लेबर कॅम्प आहे आणि ह्या जो खालचा पाला पाचोळा पाहतोय याच पाला पाचोळ्यामध्ये हा जो पाला आपण पाहतोय याच पाला पाचोळ्यामध्ये तो लपला होता.
जी
त्याच्या या पाला पाचोळ्यामधून त्याच्या मुसक्या ज्या आहेत त्या आवळण्यात आलेल्या आहेत आणि एकंदरीत पाहायचं झालं तर वरिष्ठ पोलिसांची एक फौज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आली होती आणि त्याच फौज फाट्याच्या आणि दीडशेहून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तो जो सज्जाद मोहम्मद आहे उर्फ बिजॉय रॉय दास याला अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर हा जंगल एरिया आहे, याच मागे एक लेबर कॅम्प आहे, त्या लेबर कॅम्प मध्ये तो आधी राहत होता अशी माहिती देखील मिळते आणि त्याला आता पोलिसांनी जी आहे ती अटक करण्यात आलेली आहे.
जी आता या कारवाईनंतर कशा प्रकारे प्रक्रिया असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन त्याला खार पोलीस ठाण्यात त्यांनी आणलेलं आहे आणि त्यानंतर काय प्रक्रिया असेल?
प्रज्ञा, नक्कीच आता आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. नऊ वाजता पोलिसांची एक पत्रकार परिषद होईल. त्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं कशा प्रकारे हा आरोपी पळून गेला किंवा त्याची कशा प्रकारे लोकेशन ट्रॅक करण्यात आले, टॉवर लोकेशन कशा प्रकारे ट्रॅक करण्यात आले, हे सगळी जी माहिती आहे ही माहिती पोलिसांकडून मिळण्याची शक्यता आहे. नऊच्या या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मात्र सध्या तरी या आरोपीला खार पोलीस स्थानकामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्याची सविस्तर चौकशी होईल आणि त्यानंतरच पोलिसांची नऊ वाजता पत्रकार परिषद होईल. प्रज्ञा
ही कारवाई किती तासापासून सुरू होती कुणाल?
प्रज्ञा रात्री अडीच वाजता या ठिकाणी पोलीस दाखल झाले होते. शोध मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू होती आणि दाखवल्याप्रमाणे याच पाल्यामध्ये ते जे तो जो आरोपी होता म्हणजेच सज्जद मोहम्मद उर्फ बिजॉय दास हा याच पाल्यामध्ये लपला असल्याची माहिती जी आहे ती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची टीम जी आहे ती या आरोपीला शोधण्यासाठी मागे लागली होती आणि टॉवर लोकेशनच्या आधाराने त्या तो जो आरोपी आहे त्याचं लोकेशन शोधून काढण्यात आले आहे.
जी
या ठिकाणी झोपला होता. जे लोकेशन आपण पाहतोय, हा जो पाला पाहतोय, या पाल्याच्या आतमध्ये तो लपला होता आणि त्या तिथून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. खरं तर या ठिकाणी लेबर कॅम्प मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचं नाव जरी आपल्याला सज्जाद मोहम्मद असं जरी दिसत असलं तरी सुद्धा बिजॉय रॉय बिजॉय दास हे देखील नाव समोर येतंय. त्यामुळे हा नक्की बांगलादेशी आहे का, त्याचं आधार कार्ड तपासलं गेलं आहे का, या संदर्भात देखील पोलीस जे आहेत ते चौकशी करताना पाहायला मिळतात. कारण मागील काही दिवसांपासून अनेक बांगलादेशी भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये घुसखोरी करत असल्याचं देखील समोर आलेलं आहे.
जी
त्यामुळे हा सज्जाद मोहम्मद देखील बांगलादेशी आहे का या संदर्भात देखील पोलीस चौकशी करण्याची शक्यता आहे. प्रज्ञा,
जे पाहायला गेलं तर कुणाल, सैफ अली खान हे मोठं चर्चेत असलेलं नाव आणि त्याच्यावर झालेला हल्ला आणि कितीतरी तास उलटले त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर अनेक खुलासे होताना दिसत होते, अनेक वळणं या प्रकरणात लागलेली पाहायला मिळत होती आणि त्याचबरोबर जसजसे तास उलटत होते तसतसे पोलीस प्रशासनावर सुद्धा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत होता. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, ज्याप्रमाणे सैफ अली खानवरती हल्ला झाला आणि हल्ला झाल्यानंतर एकंदरीत पाहायचं झालं तर सैफ अली खानवरती हल्ला करणारा नेमका कोण आहे या संदर्भात देखील अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. जे मुंबई पोलीस आहेत त्यांच्या कार्यशैलीवरती देखील ताशेरे ओढण्यात आले. विरोधक असतील, विरोधकांनी तर थेट सत्ताधाऱ्यांवरतीच आरोप केलेला पाहायला मिळाला. मात्र आता सध्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीच्या मुसक्या ज्या आहेत त्या आवळण्यात आलेल्या आहेत. आता आरोपीकडून काय नेमके खुलासे होत आहेत, आरोपी नक्की भारतातला आहे, महाराष्ट्रातला आहे की बांगलादेशी आहे, हे सर्व खुलासे जे आहेत ते महाराष्ट्र पोलीस पोलिसांच्या या चौकशीमध्ये निष्पन्न होईल. मात्र नऊ वाजता जी पत्रकार परिषद होणार आहे महाराष्ट्र पोलिसांची, मुंबई पोलिसांची, त्याच्यामध्ये नवनवीन खुलासे जे आहेत ते समोर येणार आहेत.
जी
प्रज्ञा,
जी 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 फुल फ्रेम तुम्ही दाखवू शकता का, संपूर्ण दाखवू शकता का कुठे ही अटक करण्यात आलेली आहे? आणि दुसरं म्हणजे आपण पाहायला गेलं तर सैफ अली खान हल्ला प्रकरणी विरोधकांनी, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे विरोधकांनी ही सुद्धा शंका व्यक्त केली होती की हा कट आधीच रचला गेला होता. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा काल ट्विट करत तशी तसं सूचक वक्तव्य केलं होतं की यामध्ये तैमूरचा बळी जाणार होता. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच या ठिकाणी आपण प्रज्ञा पाहतोय टॉवेल आणि जो कोयता म्हणजे खुरपा टाईप जे असतं, म्हणजे शेतीला वापरण्यात येणारा अवजार जे आहेत ते देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे याच ठिकाणी तो आरोपी लपला असल्याची देखील चिन्ह आहेत, कारण टॉवेल आहे, त्याचप्रमाणे एक हत्यार देखील या ठिकाणी आहे. आपण पाहतो या ठिकाणी हे हत्यार आपल्याला दिसतंय, हे हत्यार देखील याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे पाला पाचोळा अंगावर ओढून या ठिकाणी लपण्याचा प्रयत्न आरोपीचा होता.
जी
आपण लाईव्ह दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय या ठिकाणी हे हत्यार आपण पाहतोय, ज्या हत्यारासोबत हा टॉवेल देखील या ठिकाणी आहे.
जी
त्यामुळे एकंदरीत पाहायचं झालं तर याच ठिकाणी हा आरोपी लपला होता आणि दीडशेहून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सहा ते सात आठ पोलीस अधिकाऱ्यांच्या टीमने या आरोपीला जी आहे ती अखेर अटक केलेली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.